सोलापुरातून आता मुंबई गोव्यानंतर इंदोरला विमानसेवा सुरू होणार आहे. पहिले उड्डाण बुधवारी तेवीस जानेवारी रोजी होणार आहे. मुंबईला जाणारे विमान हेच पुढे इंदोरला जाणार आहे. ही वन स्टॉप विमानसेवा राहणार असून सोलापुरातून मोठा प्रतिसाद मिळण्याचा विश्वास कंपनीने व्यक्त केला आहे. मुंबईला जाणारे विमानच पुढे इंदोरला पोहोचणार आहे. हे विमान दुपारी तीन वाजता सोलापुरातून उड्डाण घेऊन मुंबई स्टॉप घेत पुढे इंदोरला सायंकाळी साडेपाच वाजता पोहोचणार आहे. इंदोर मोठी बाजारपेठ असून ती या विमानसेवेमुळे सोलापूरशी जोडली जाणार आहे. शिवाय उज्जैन येथे महाकाल दर्शनाची सोय होणार आहे. इंदोर हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असून त्या ठिकाणीही जाण्याची सुविधा मिळणार आहे. याचे तिकीट दर चार हजार नऊशे रुपये असून याचा सोलापूरसह शेजारी जिल्ह्यातील व्यापारी, कारखानदार व व्यावसायिकांना मोठा लाभ होणार आहे. इंदोरहून सोलापूरसाठी विमानसेवेची वेळ दिली नाही, पण तिथून मुंबईसाठी विमानसेवा असणार आहे.